विखे सहकार सहकारी साखर कारखाना प्रवरनगर यांनी वीस एकवीस ह्या वर्षाच्या अहवालामधील जे खऱ्या अर्थाने एकशे एक्क्याण्णव कोटीचाच तोटा होता पण एकवीस कोटीचा नफा दाखवून एकशे सत्तर कोटीचा तोटा होता तो दुसऱ्या अहवालामध्ये जिरून एकवीस कोटीचा धन दन्... धंद्याने ना नफा म्हणून दाखवलेला आहे तो रखाना म्हणजे असा एकशे एक्क्याण्णव कोटीचा पूर्णतः आकडेवारीमध्ये बदल करून हेरीफेरी करून फार मोठा भ्रष्टाचार आणि बँकेची फसवणूक केलेली आहे याविरुद्ध आम्ही दोन वर्षापासून म्हणजे जानेवारी तेवीसपासनं पुन्हा साखर आयुक्त यांच्याकडं पहिला तक्रार अर्ज दिलेला आहे त्या तक्रार अर्जानंतर त्यांची शाहानिशा झाल्यावर हो, त्यांनी आर जे डी अहमदनगर यांना तो चौकशीसाठी पाठवला त्यानंतर त्यांनी प विखे कारखान्यांना वेळोवेळी तीनदा चारदा पत्रव्यवहार करून याचा खुलासा मागितला पण विखे कारखान्यांनी केलेला हा भ्रष्टाचार किंवा आकडेवारी ही बेकायदेशीर असल्यामुळे त्यांना कोणताही खुलासा केला नाही त्यानंतरही आम्ही त्यांना पत्रव्यवहार केले तक्रारी केल्या की के के आपण हे आता आठ महिने झाले दहा महिने झाले आपण याची काही दखल घेऊन राहिले किंब ते तुम्हाला काही देणार नाहीत किंवा राजकीय दाबापुठे हा गफला तुम्ही झाकताय दडपताय असं ज्यावेळेस आम्ही त्यांना ठणकून बोललो त्यानंतर मग त्यांनी याच्यावर एक लेखापरीक्षक नेमले ते सोलापूरचे आहेत बेंद्रे म्हणून त्यांना ब बघायला सांगितलं आणि याची चौकशी चौकशी करून पूर्ण याच्या शहानिशा करायला सांगितली परंतु त्यांनी यांच्यासारख्याच कारखान्याला पत्रव्यवहार करून खुलासा मागितला घर बसल्या आणि त्यांनी याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं हे ज्यावेळेस आम्हाला एक दीड वर्षापासून लक्षात आलं एक वर्ष आणि चार महिने झाले या गोष्टीला मग आम्ही दोन एप्रिल रोजी आता दोन दिवसापूर्वी लोणी पोलीस स्टेशनला रितशिर फिर्याद नोंदवली आणि त्यात ही फिर्याद गुन्हा नोंदवून चौकशी करावी अशी मागणी केली परंतु लोणी हे विख्यांचं गाव असल्यामुळं तिचा दबाव असल्यामुळं त्यांच्याकडून ते प शक्यतो गुन्हा नोंदून चौकशी होणार नाही ते आम्हाला सांगतील का चौकशी चालू आहे आणि ते सुद्धा असं टांगवत ठेवतील म्हणून आज रोजी चार एप्रिल रोजी आम्ही आता आपले जे एस पी साहेब आहे नगरचे त्यांना भेटलो त्यांना ही तक्रार परत दिली काही लोन पोलिस त्यांना आम्ही दिलेलं आहे आणि यात जर तुम्ही लक्ष घालून याची चौकशी करून तुमच्याकडून न्याय आम्हाला मिळावा ही त्यांना आम्ही विनंती केली पण तरीही पण जर आपल्याकडून न्याय मिळाला नाही तर आम्हाला पंधरा दिवसांनी उच्च न्यायालयाचे दरवाजे आमच्या ह्या खरोखरच्या लढाईसाठी आणि यांनी केलेले बेकायदेर आणि भ्रष्टाचारी कृत्याच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात पंधरा दिवसानंतर जाणार यांनी गुन्हा नोंदवला नाही आमची फिरत घेतली नाही तर